नमस्कार मित्रांनो, पदवीधर शिक्षक वेतनश्रेणी इयत्ता सहावी ते आठवी या शिक्षकाचा या पदावर नियुक्त असताना शिक्षण सेवक कालावधी संपल्यानंतर पहिला पगार किती मिळेल यावर आधारित या व्हिडिओचा भाग एक मी बनवला होता. त्या भागामध्ये आपण पदवीधर शिक्षकाचा आता काही जिल्हा परिषदांमध्ये आपण बघितलं होतं की एस टेन वेतनश्रेणी दिली जाते, काही जिल्हा परिषदांमध्ये एस फोर्टीन वेतनश्रेणी दिली जाते. आता खाजगी अनुदानित संस्थेत जर पदवीधर शिक्षक इयत्ता सहावी ते आठवीवर काम करत असेल तर त्याला शासन निर्णयानुसार एस फोर्टीन वेतनश्रेणी देय असते. तर असे बरेचसे संभ्रम या पदा संबंधित आपल्याला पाहायला मिळतात. परंतु एस टेनचा पगार काय मिळतो आणि एस फोर्टीनचा पगार किती मिळतो, दोघी पगारांमध्ये डिफरन्स किती असतो आणि जर वेतनश्रेणी बदलली तर या शिक्षकाचा किती आर्थिक नुकसान होतं ते जर आपल्याला कम्पेअर करायचं असेल तर त्यासाठी मी ही व्हिडिओ तुमच्यासाठी बनवत आहे. आधीच्या व्हिडिओत आपण एस टेन या वेतन श्रेणीबद्दल माहिती बघितली होती, त्याचा पूर्ण पगार बघितला होता. या व्हिडिओमध्ये आपण एस फोर्टीन या वेतन श्रेणीबद्दल माहिती बघणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि अशाच नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. तर पदवीधर शिक्षकाचा एस फोर्टीन प्रमाणे जर आपण पगार बघितला तर तो एस फोर्टीन प्रमाणे येणारा पगार जो पे बॉन्ड असतो तो अडतीस सहाशे तर एक बावीस आठशे असा हा पे बॉन्ड असतो. आणि या पे बॉन्डप्रमाणे आपल्याला बेसिक जे असतं ते पहिलं बेसिक आपलं अडतीस सहाशे असतं. आता या अडतीस सहाशे या बेसिकनुसार जर आपण H R A, D A आणि टी ए हे सर्व मिक्स करून आपण पगार बघणार आहोत. तर सर्वात पहिले आपण डी ए जर आपण घेतला पंचावन्न टक्क्याप्रमाणे म्हणजे fifty five percent D A आता चालू आहे, तर अडतीस सहाशे याच्यावर आपण जर डी ए घेतला पंचावन्न टक्के तर तो होतो एकवीस हजार दोनशे तीस. आता एकवीस हजार दोनशे तीस हा पंचावन्न टक्क्याप्रमाणे आपल्याला मिळणारा डी ए. आणि त्यानंतर H R A ten percent. आता H R A ten percent जो आहे तो आपल्याला जो बेसिक मिळणार आहे पहिलं बेसिक त्याचा टेन पर्सेंट म्हणजे तीन हजार आठशे साठ. हा ग्रामीण लेवलचा असतो. सिटी लेवलला हा ट्वेंटी पर्सेंट मिळतो कारण की तिथं इतर एक्सपेन्सेस जास्त असतात, त्याच्यामुळे तिथं एच आर ए जो असतो तो वाढून मिळतो. त्यानंतर टी ए टी ए हा तेराशे पन्नास मिळतो. आता असा आपण पूर्ण जर एस फोर्टीन प्रमाणे जर टोटल आपण जर बघितली तर आपल्याला पासष्ट हजार चाळीस अशी टोटल आपल्याला या पगाराची पहिल्या पगाराची आपल्याला पाहायला मिळते, जो की एस फोर्टीनवर सहा ते आठवर काम करणाऱ्या पदवीधर शिक्षकास मिळ मिळणार किंवा मिळायला हवा. तर पासष्ट हजार चाळीस आणि आपण एस टेनचं गणित बघितलं होतं तेव्हा आपण तो पगार बघितला होता की अप्रॉक्सिमेट काहीतरी एकोणपन्नास पन्नासपर्यंत. म्हणजेच आपल्याला लक्षात येतं की एस टेन आणि एस फोर्टीनच्या पगारात जवळजवळ चौदा ते पंधरा हजाराचा डिफरन्स आपल्याला पाहायला मिळतो. तर हा एवढा आर्थिक जो नुकसानीचा भाग आहे, जर आपल्याला वेतन श्रेणी चुकीची मिळाली तर पदवीधर शिक्षक सहा ते आठ वर्ष काम करणार आहेत यांचं ते आर्थिक नुकसान होतं. तर त्यासाठी कोणती वेतन श्रेणी पदवीधर शिक्षकास योग्यरित्या मिळायला हवी हा एक चर्चेचा विषय आहे. शासनाकडे कोर्टाने दिलेला निकाल पण आहे. कोर्टाने तर सर्व गोष्टी क्लिअर केलेल्या आहेत की s fourteen ही पदवीधर शिक्षकाला देणे अनिवार्य आहे आणि त्यानुसार आता शासन निर्णय घेईल. बघूया. तर सर्वांना सरसकट s fourteen ही वेतन श्रेणी मिळावी अशीच आपण प्रार्थना करूया. तर या व्हिडिओमध्ये आपण आज एस फोर्टीनचा पगार समजून घेतला आणि पदवीधर शिक्षकाचं पूर्ण शिक्षकाचा मानधन, शिक्षण सेवकाचा मानधनचा कालावधी संपल्यानंतर पहिला पगार किती असायला पाहिजे ते आपल्याला आज इथं माहिती मिळालेली आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक नक्की करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओत अशाच एका नवीन माहितीसह. धन्यवाद.